नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज नवरात्रीचा 10वा दिवस आहे आणि आज आहे विजयदशमी दसरा. तर आज तमिळनाडूमध्ये शस्त्रपूजा पण केली जाते आणि घट पण उठवले जातात. तर दोन्ही पण एकाच दिवशी आहे आणि महाराष्ट्रात उद्याच्याला असते शस्त्रपूजा, तर तमिळनाडूमध्ये आज केली जाते. तर आज आमची चाललेली आहे तयारी. पूजेचे सर्व साहित्य आणले आणि इथं नैवेद्याला चिरमुरे आणि तिळाचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू असा नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर बघा इथं पिशवीत पूर्ण पूजेचे साहित्य आहे आणि श्रेया आणि ओमकारला माळ करायला थांबवलेलं आहे. तर इकडं माझी डाळ शिजत आहे, गुळवणी झालेलं आहे आणि इथं डाळीतलं येळवणी काढलेलं आहे. तर इथं आज चटई खरेदी केली जाते नवीन पूजेसाठी, तर नवीन चटई घेतलेली आहे. त्यानंतर पोळ्या सुरू केल्या. तर पहिला छोटासा नैवेद्य आपण रोज नाही अग्नीला देत, पण सणासुदीला तर अग्नीला द्यावा म्हणून मग असं म्हटलं जातं, म्हणजे पुराणात म्हटलं जातं. म्हणून मी छोटासा नैवेद्य केलेला आहे आणि थोडासा अग्नीवरती हे करून नंतर किड्या मुंग्यांना खायला टाकणार आहे. तर बघा किती छोटा केलेला आहे मी नैवेद्य. चुलीवरती पहिला अग्नीतच हे केलेला, पण गॅसवरती नाही चालत आपल्याला, का तर गॅस खराब होतो. त्यानंतर छान अशी पूजा झालेली आहे बघा. तर विजयदशमी दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजचा कलर होता जांभळा. तर इथे सरस्वतीचे छान असे मी रांगोळी काढलेली आहे. सरस्वतीची वीणा वगैरे सर्व काढून छान अशी पूजा केलेली आहे बघा, फोटो वगैरे मांडून. आणि दुकानातली पूजा वेगळी आहे आणि ही घरची पूजा आहे. तर दरवर्षी मी अशी पूजा करते. तर छान इथं पूजा झालेली आहे आणि इथं नैवेद्य चिरमुरे खाल्ले जातो, म्हणजे देवीला पण नैवेद्य चिरमुऱ्याचा असतोय आणि आपणाला पण. तर सगळं झालेलं आहे आणि आता मी निघालेले खाली. ते सर्वजणी बसलेत बघा बिल्डिंगमधले आमच्या. इथं एक जणी राहते मध्यंतरी, मी तिसऱ्या मजल्यावरती आहे आणि खाली सोनाली. तर आमच्या रोज संध्याकाळ खाली किंवा वरती गप्पा असतात. काम झाल्यानंतर थोडा वेळ एक तासभर तरी बसतो. तर बघा इथं सोनालीची पण छान अशी पूजा मांडून झालेली आहे. सगळ्यांच्या घरी आज पूजा असते. तर आता इथं थोडा वेळ आम्ही बसून गप्पा मारणार आहे. त्यानंतर सगळ्यांच्या घरी हळदी कुंकवाला जाणार आहे. एकमेकींच्या घरी हळदी कुंकू लिहून आल्यानंतर अजून थोडा वेळ बसतो आणि नंतर संध्याकाळचा स्वयंपाक काही जास्त नसतो, का तर सकाळच्या पोळ्या असतात, त्यामुळे थोड्या पोळ्या करायच्या संध्याकाळी एक दोन होऊन जातं तेवढ्यात. तर बघा आमच्या छान अशा गप्पा चाललेत, रोजच्या गप्पा असतात आमच्या ह्या. त्यानंतर एक तासभर बसून सगळेजण आपापल्या घरी गेलेत, का तर संध्याकाळच्या जेवणाचा वेळ झालेला आहे. तर मला इथं कन्यापूजन आहे आणि निशिका आणि श्रेयापुरती ताजी पोळी करायची आहे बघा. तर मी इथे दोनच पोळ्या केलेत, दोघींना एक एक.
का तर सकाळची 2-3 पोळ्या सकाळच्या आहेत आणि आत्ता दोघींच्या पुरत्या ताज्या, का तर कन्यापूजन करायचं आहे आज. तर इथं बघा छान अशी पोळी भाजून तयार झालेली आहे, मस्तपैकी फुगलेली आहे. तर महाराष्ट्रात उद्या शस्त्रपूजा केली जाते, पण आमच्याकडे आजच केली जाते. घट पण आजच उठवायचे आणि शस्त्रपूजा पण आजच. तर बघा छान पोळ्या झाल्यात मस्त, पण जास्त नाही खायला आवडत. सकाळी मी 5 ते 6 पोळ्या केलेल्या, त्यातल्याच 2-3 पोळ्या शिल्लक आहेत आणि आत्ता दोघींच्या पुरत्या 2 करणार आहे. तर बघा पोळीची वाफ एकदम चटका बसलेला आहे. हाताने करायला गेल्यानंतर आणि उलताण्याने घातल्यानंतर फुटते, म्हणून मी हाताने करायला गेल्यानंतर चटका बसला. का तर संध्याकाळचं स्वयंपाकाचं टेन्शन नाही आज जास्त. त्यानंतर गरमागरम भजी करायचे चाललेलं आहे, का तर आमच्या ओमकारला भजी आवडतात, पोळ्या असतील तर त्याला सोबत भजी आवडतात, म्हणून मी भजी केलेत. तर या सर्वांनी गरम गरम भजी खायला. तर आमची श्रेया सांगत आहे बघा टेस्ट करून छान झालेत म्हणते. तर माझा स्वयंपाक इथे झालेला आहे बघा. तर आता मी कन्यापूजन करणार आहे निशिकाचं आणि श्रेयाचं. तर दोघींना छान पायपूजन जेवण वगैरे देऊन त्यांची छान अशी पूजा केलेली आहे. तर दरवर्षी मी निशिकाला जेवायला बोलवते, श्रेया आणि निशिकाचं दोघीचेच करते कन्यापूजन. आजचा दिवस खूप धावपळीचा होता, दिवसभर कामात गेलेला आहे. का तर पूजा मांडायची आणि दुकानातली पूजा करायची, त्यामुळे पूर्ण दिवस कामात जातो. त्यामुळे थोड्या वेळ गप्पा मारल्या. गप्पा मारल्यानंतर वाईशी फ्रेश बरं वाटतं, म्हणजे आलेला कंटाळा निघून जातो. तर रोज आमच्या अशा गप्पा असतात, एक तासभर तरी असतातच गप्पा, का तर आम्ही एका बिल्डिंगमध्ये राहतो त्यामुळे. तर बघा आमच्या श्रेयाची मस्ती चालली, मला ओवाळल्यानंतर मला पण ती फुलं अक्षदा टाकत आहे, हळदी कुंकू लावत आहे. त्यानंतर माझं पण पायाला स्वस्तिक वगैरे काढलेलं आहे, मी व्हिडिओमध्ये नाही दाखवलं.
तर छान अशी इथं पूजा झालेली आहे. दोघींचं जेवण वगैरे झालेलं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.